त्यामुळे आमच्या अशा मागण्या आहे की मतदार वाढीचे विश्लेषण आम्हाला त्यांनी दिलं पाहिजे. बीएलओली किती त्यांची जी डायरी असती त्या डायरीची जी कुठली इन्फॉर्मेशन आहे ती आम्हाला दिली पाहिजे. कशा पद्धतीने त्यांनी क्रॉस व्हेरीफाय केलं याचे पुरावे आम्हाला तिथं द्यावे लागतील आणि सविस्तर माहिती ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला देणं हे महत्त्वाचं आहे. अचानक वाढलेले मतदार हे होते कुठले, कसे आले, कुठून आले, ही माहिती आम्ही तिथं मागितली. आणि खास करून एकतीस ऑक्टोबर एकतीस ऑगस्ट नंतर वाढलेले, म्हणजे एका महिन्यात जे वाढले त्याच्यावर आम्हाला आक्षेप घेता येत नाही, याची माहिती आम्हाला लेखी स्वरूपात स्पष्टपणे इलेक्शन कमिशननी दिली पाहिजे. त्याच्याबरोबर डेटा जो कुठला आम्ही मागतोय तो आम्हाला उपलब्ध करून दिला पाहिजे, ज्याच्यामध्ये अधिकृत पद्धतीने डेटा आम्हाला देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर याच्यामध्ये डिजिटल मतदार मतदार याद्या, आता तुम्ही म्हणताय डिजिटल इंडिया डिजिटल इंडिया आणि मतदार याद्या मात्र तुम्ही डिजिटल आम्हाला देत नाही. आम्ही प्रिंट देतो, हे देतो, ते देतो, म्हणजे आम्ही फक्त कामच केलं पाहिजे, खोलात गेलं पाहिजे. त्याच्यापेक्षा आम्हाला डिजिटल मतदार याद्या मिळाल्या पाहिजे. बीएलओची डायरी नोंदी कशा झाल्यात हे आम्हाला समजून घ्यायचंय आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये ते कसं करून घेणार आहे हे सुद्धा आम्हाला माहिती पाहिजे. विधानसभा इलेक्शन नंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदार वाढले आहेत आणि ते अशाच पद्धतीने तात्या दोनाल तात्या जसं इथं एक सिटीजन झाले, त्यांनी आधार कार्ड काढलं, तसं अशा अनेक नको त्या लोकांचं सुद्धा आधार कार्ड काढलं गेलं असेल, त्यांचं vote voter I D registration तिथं झालं असेल आमचं बीएलओच्या मदतीने, असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि त्याच्याच बरोबर मतदाराच्या दिवसाचे सीसीटीव्ही का इथं सहा लोकांची नावं दाखवलेत, ते सहा वेळा तोच व्यक्ती मतदानाला आला का, दोनदा नाव आहे, दोनदा आला का? जर शेवटच्या ह्याच्यामध्ये अडुसष्ट लाख लोकांनी मतदान केलं एका तासामध्ये, मग आम्हाला ते व्हिडिओ बघून बघायचंय कोण होतं ते, कसे आले, कुठून आले. आम्ही वेगळी माहिती नाही मागवत. आम्हाला पुढच्या बाजूली मतदान करताना आम्हाला कळणार सुद्धा नाही मतदान कोणाला केलंय, पण तिथं जे काही सीसीटीव्ही कॅमेरे ठेवले होते तिथं आम्हाला त्या ठिकाणी माहिती ही पक्की मिळणं अतिशय महत्वाचं आहे असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. आणि त्याच्याच बरोबर आमचं एक आहे, बीएलओ चे लॉगिंग डेटा द्या. आमचं असं मत आहे की एका मोबाईलवरनं हजार हजार लोकांचं तिथं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यामुळे लॉगिंग डेटा आम्हाला द्या. आणि हे बीएलओ एका ठिकाणावरनं सगळी माहिती काढत होते का, क्रॉस व्हेरीफाय करते होते का? आमचं मत आहे एकाच ऑफिसमध्ये हे बसले, अधिकाऱ्यांकडनं वरून आदेश आला म्हणून सगळी माहिती दिली, एका एसी ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये बसून बहुतांश बीएलओंनी सगळी क्रॉस व्हेरिफिकेशन तिथं केलंय, म्हणून ह्या चुका त्यांना सापडलेल्या नाही. त्यामुळे कुठं ना कुठं तरी घोळ झालाय. त्यामुळे लॉगिंग I D आणि सीडीआर डेटा हा बघून खरं काय हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे असं आमचं मत आहे. फॉर्म क्रमांक सेव्हन ए आम्हाला उपलब्ध करून द्या आणि स्थानिक निवडणुकीतील पार्श्वभूमी बघता हे जे काय घोळ निघालेत, जे काय पुरावे येत आहेत, व्हीव्हीपॅट असणं महत्वाचं आहे. ते म्हणतील आमच्याकडे एवढे व्हीव्हीपॅट नाहीत, मशीन नाही आहेत. अहो, अख्ख्या देशात काही इलेक्शन आहे असं नका समजू. लोकसभेला तुम्ही सगळीकडे वापरले, आणाला मग जिल्हा परिषदच्या सदस्यासाठी एक वापरा, पंचायत समितीसाठी एक वापरा, प्रभागमध्ये चार असतील तर चार वेगळे वेगळे वापरा, अख्ख्या देशातून तुम्ही आणा आणि मग त्या व्हीव्हीपॅटचा आणि त्या तिथं मशीनचा वापर करा. अजून डोकं वापरा, अजून थोडे दिवस जाऊ द्या, नाहीतर सहज सोप्या पद्धतीने म्हणजे आपल्या बॅलेट पेपरवर तुम्ही मतदान घ्या, विषय संपवा.